हॅलो, कमेंट करा पटापट, कमेंट करा, कमेंट करा चला पटापट. लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. प्रगती महाराष्ट्राची हाय हाय, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे Homemaker Shital.
होल्डिंग स्टॉक में डाल देते थे, अभी तक तुम्हारा हवा जो है बाहर। कल परसों चलो।
जोश मी आलो. धन्यवाद दादा, तुमच्या मनापासून स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. हिंदू मराठा महेश दादा हाय. महेश दादा, महेश दादा बऱ्याच दिवसानंतर आले तुम्ही. कुठे चालली दीदी? महेश दादा, मी गेली होती मुलीच्या ॲडमिशनसाठी, चार दिवसापासून फिरत आहे. दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन करायची आहे, त्याच्यासाठी चार दिवसापासून फिरत आहे. दुस त्या शाळेमध्ये अप्लिकेशन केली आहे, आता तिथली प्रोसिजर बाकी आहे, मग इकडे बाकी आहे. असं नाही का, जर दुसऱ्या शाळेत घालायचं असलं तर आपल्याला प्रोसिजर अप्लिकेशन करा वगैरे वगैरे नाही का. कितवीला? पाचवीला दादा, पाचवीला. त्याच्यामुळे मग मी तिथे अप्लिकेशन केली आहे. आता ते प्रिन्सिपल नाही आहे तिथे. देतो बोलली, मंडेला देतो बोलली, दिली नाही, टी सी नाही दिली अजून.
मग इकडेच्या शाळेमध्ये आपण सांगायला आलो आता त्यांना, इकडे कन्फर्म झालेला आहे. चला कमेंट करा पटापट सगळ्यांनी. पायी प्रवास करून राहिलं काय? हो जोश दादा, आज ऊन नाही आहे ना, ऊन नाही आहे, ऊन नाही आहे. आणि इकडून खूप कमी रिटर्न नाही का, रिक्षा मिळत नाही इकडनं, त्याच्यामुळे पायी प्रवास करत आहे. माझा भाऊ आता सहावीला जाईल, शाळा सुरू झाली तर. हो हो, शाळा सुरू, एक्स्ट्रा क्लास सुरू आहेत. तुमचा भाऊ का? लाईक केले, धन्यवाद जोश. गजानन दादा धन्यवाद. बरोबर आहे ना? चला कमेंट करत चला पटापट सगळ्यांनी. आज वातावरण जास्त तापलेलं नाही आहे, थंड आहे वातावरण, ऊन नाही आहे. कमेंट करत चला पटापट सगळ्यांनी. लाईक डन, धन्यवाद महेश दादा, धन्यवाद. कोणता एरिया आहे तो? हा कॅन्ट एरिया आहे, कॅन्ट एरिया आहे दादा. प्लीज कमेंट करत चला प्रत्येकाने. शांत आहे म्हणून छान वाटत आहे, नाहीतर दम लागते, म्हणजे उन्हात नाही का भरपूर, तर आज ऊनच नाही आहे. कमेंट करत चला प्रत्येकाने, कमेंट करत चला, जॉईन व्हा लाईव्हला प्रत्येकाने, सपोर्ट करा. होम मेकर शीतलला सपोर्ट करा सगळ्यांनी, होम मेकर शीतल चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तेवढंच चालली तू. <laughs> हो हो. शीतलताई नमस्कार. रुपेश दादा नमस्कार. रुपेश दादा, रुपेश दादा स्वागत आहे. रुपेश दादा कुठे होते तुम्ही? रुपेश दादा कसे आहात तुम्ही? चला कमेंट करा पटापट सगळ्यांनी. Fourth like done, thank you so much. चला कमेंट करा पटापट सगळ्यांनी. बघा चार पाच दिवस झाले, आठवडा झाला असेल, नक्की आठवडा झाला असेल, इकडच्या तिकडे जाणं सुरू आहे. एकदाच जोश भाऊ नमस्कार. गजानन दादा मी जातो आता, जेवण करायचं आहे. हो हो दादा, जा जा जेवण करा.
जोश भाऊ नमस्कार. गजानन दादा रामकृष्ण हरी. शीतलताई, सुरेश दादा रामकृष्ण हरी. कुठून आहात तुम्ही सुरेश दादा? बऱ्याच शाळा आहे तिकडे. हिंदू मराठा भाऊ नमस्कार. आपले रुपेश दादा बोलत आहेत तुम्हाला. बऱ्याचशा शाळा आहेत तिकडे, दोन चार शाळा आहेत तिकडे, दोन चार शाळा आहेत. कुठून आहात तुम्ही सुरेश दादा? सुरेश दादा तुम्ही कुठून आहात? सुरेश दादा तुम्ही कुठून आहात? हे बघा मिलिटरीवाल्यांचे हे आहेत, बंगलो आहे तिथे. हम्म. चला कमेंट करा पटापट. प्रशिक कांबळे हाय हाय. हे बघा सगळे मिलिटरीवाल्यांचे आहे इकडे, मिलिटरीवाल्याचे बंगलो आहे इकडे. जे मोठे मोठे ऑफिसर आहेत ना त्यांचे आहे. ताई आज बसून लाईव्ह नाही येणार का? येणार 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 सुरेश दादा, आता घरी जाणार. <laughs> सुरेश दादा काय करता? आपल्या मागे भरपूर काम असतात, पण मी येणार लाईव्हला. कुठे चालले? मी मुलीच्या शाळेत गेली होती दादा. Homemaker Shital ताई नमस्कार नमस्कार. राकेश दादा नमस्कार. नगर नगर छान छान, धन्यवाद सुरेश दादा. राकेश मैत्री दादा नमस्कार, धन्यवाद तुम्हाला पण. बघा मगाशी काम केले घरचे, आता अर्धे काम बाकी आहे. <laughs> शाळेत आली आधी, त्या शाळेत गेली तिथे अप्लिकेशन केली, मग या शाळेत आली. आहे की नाही आपल्या मागे? <laughs> रुपेश भाऊ नमस्कार. आठवडा झाला, आठवडा झाला, आता कसं कन्फर्म झालेलं आहे होणार. हे सगळे बंगलो आहे. हे काय ऑफिसर आहेत ना मिलिटरीचे, त्यांचे त्यांचे त्यांना हे दिलेले आहे क्वार्टर्स. छान मोठे मोठे आहेत. रिटर्न मध्ये खूप कमी मिळतात. हे बघा रिटर्न मध्ये खूप कमी मिळतात <coughs> जायसाठी नाही का. जगदीश साल्वे राम रामजी बोला, राम रामजी बोला. कुठून आहात तुम्ही जगदीश दादा?
जगदीश दादा, तुम्ही कुठून आहात? ताई कुठे आहे? जय भीम, जय भीम मंगेश दादा. मंगेश दादा. सुरेश, कॅम्पमध्ये आहात काय? हो, कॅम्पच्या बाहेर निघत आहे मी, कॅम्पमध्ये आहे दादा. सुरेश दादा, सबस्क्राईब करा सुरेश दादा चॅनलला, Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा. ताई काळजी घ्या चालताना. हो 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 इथे ट्रॅफिक नाही बस राकेश दादा, ट्रॅफिक नाही इथे. <coughs> धन्यवाद राकेश दादा. Gujarat, okay okay okay. Love you जिंदगी. हाय दादा, हाय बाळू दादा, हाय बाळू दादा. असे एक एक गाडी सुरू आहे. आणि मेन म्हणजे आता आज ऊन नाही आहे, ऊन नाही आहे ना आज, त्याच्यामुळे चांगलं वाटत आहे. नाहीतर <coughs> बाळू दादा बोला, बाळू दादा. बाय, हाय आणि बाय का बरं दादा? कमेंट करा, कमेंट करा पटापट. हे बघा दिसते. चला कमेंट करा. डेविल, तुम कौन से सिटी में रहते हो? डेविल दे डेविल जी welcome. Devil जी आपका स्वागत है Homemaker Shital चैनल पे. मैं नागपुर सिटी में रहती हूँ. रामदास दादा यवतमाळ, हाय ताई, <laughs> हाय हाय दादा. <coughs> डेविल डेविल दादा स्वागत आहे तुमचं. सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. ताई मी सब केला आहे, लाईक केला आहे. धन्यवाद धन्यवाद सुरेश दादा. सगळे म्हणजे जात आहेत तर ते सगळ्यांचे प्रायव्हेट प्रायव्हेट आहेत सगळ्यांचे. काही लोक आपलं गुड ऑफ झाला की डीपी काढून टाकताय. <laughs> मूड ऑफ झाला की. हो हो, असा काय यांचा मूड जो स्वतःही थोबडे <laughs> बघवत नाही. हो, मूड ऑफ असते ना. दादा मत बोलो डेविल, डेविल दादा मत बोलो. ओके कोई बात नहीं डेविल जी. रुपेश गायकवाड हसत आहेत आपले रुपेश दादा. आप कौन से सिटी में रहते हैं डेविल जी? <coughs> आप कहाँ से बिलोंग करते हैं?
यजमान, आम्ही दार्जिलिंगच्या चहा वापरतो पुणेकर. वा, तरी छान थंड होता. किमान शब्दात कमाल अपमान. आपकी वॉइस बहुत अच्छी है. Thank you so much devil ji, thank you so much. Subscribe करिए चैनल को और प्लीज़ लाइक डन करिए और सपोर्ट करिए Homemaker Shital चॅनल को. ताई, ऑटो का नाही केला? सुरेश दादा, इथे सगळे प्रायव्हेट ऑटो जायचे जायचं आपल्याला मिळतच नाही इथून साधन. एक तर गाडीने यावं लागते किंवा स्वतःचा ऑटो करून. आता ऑटो करून आली मी मगाशी रिक्षा करून, पण मग तिथे आपल्याला वेळ होईल, तो रिक्षावाला थांबणार का नाही थांबणार, म्हणून मग मी त्याला रिटर्न मी म्हटलं जा म्हटलं तुम्ही, मी येते म्हटलं. हे बघा, मिलिटरीवाले बसले आहेत तिथे, मिलिटरीवाले आहेत उभे. दिसले? डेविल, आपकी शादी हो गई हो तो दादा बोल सकते हो. हाँ, I am married devil ji, I am married. मैं बच्ची के एडमिशन के लिए गई थी अभी डेविल जी, डेविल जी स्कूल में गई थी मैं.
उसके बाद तुमने आपको फोन करा, वो इसको बोलो तू डॉक्यूमेंट लेकर हमको छोड़े भाई।
प्रशांत बेलोशे दादा नमस्कार. नागपूर ताई, नागपूर ताई नमस्कार, नमस्कार. अ, मैं भी महाराष्ट्र से हूँ. अच्छा, आप भी महाराष्ट्र से है. कुठे जात आहात प्रशांत दादा? मी गेली होती ऍडमिशनला पोरीच्या. ताई, मोबाईल अलाउड आहे का? हो हो बाप्पा, मोबाईल तर अलाउड राहणारच आहे. मोबाईल अलाउड असते ना. फक्त ते विचारतात कुठे चालले, काय चालले, तिथून एंट्री करताना नाही का तिथून विचारतात. शाळा म्हटली का मग जाऊ देतात ते, कारण इकडे चार शाळा आहेत आतमध्ये, कॅम्पमध्ये चार शाळा आहेत. डेविल जी, सब्सक्राइब करें चैनल को और वीडियो देखिए, कॉमेडी वीडियोस है Homemaker Shital चैनल पे. लक्ष्मण कोल्हे दादा, आप कहाँ से हो? मैं नागपूर से, नागपूर से हूँ मैं. सहा नंबरचा लाईक केलेला आहे लक्ष्मण दादांनी. Thank you Laxman दादा, thank you. तुमच्यासोबत बोलता बोलता आली मी, तुमच्यासोबत बोलता बोलता आली मी.
प्लीज कमेंट करा सगळ्यांनी. गुड मॉर्निंग कलप्पा दादा, गुड मॉर्निंग कलप्पा दादा. झाला का सगळ्यांचा नाश्ता वगैरे? जेवण पण सुरू असणार काहींचं. आपले महेश दादा गेलेले आहे जेवण करायला. W W W where are you from? Santosh Jarbade दादा नमस्कार. संतोष दादा नमस्कार. <coughs> ऊन जरासं जास्तच वाटतंय ताई, लिंबू पाणी प्यायचं. नाही ली- आज ऊन नाही आहे दादा, ऊन काहीच नाही आहे आज. ऊन अं, आज आहेच नाही ऊन. त्याच्यामुळे मी रस्त्याने जात आहे दादा. हे बघा, सगळे मिलिटरीवाले आहेत. कोणत्या क्लास ऍडमिशन? फिफ्थला, फिफ्थला, पाचवीला, पाचवीला. इलोक आयलोक. आज कुठं मार्केटला का ताई? नाही, शाळेमध्ये, शाळेत, शाळेत. ताई, where are you going now? Where are you going now? दादा, मी आली होती इथे पोरीच्या ऍडमिशनला, पण अं, आता अप्लिकेशन केली आहे दुसऱ्या शाळेमध्ये. इथे ऍडमिशन कन्फर्म झालेलं आहे. आता आपल्याला टी सी लागत आहे. नमस्कार किरण दादा, नमस्कार. मी जेवले ताई. मराठी कमेंट करा रे भावांनो. <laughs> तुम्ही नाश्ता केला का? नाही, काहीच नाही खाल्लं मी, काहीच नाही. तशीच फिरत आहे मी. चहा घेतला फक्त, कारण की हे माझं काम कसं ऑफिशियल वर्क जे आहे आता शाळेमधलं, ते फक्त साडे अकरा पर्यंत राहतात. म्हणून मला त्या शाळेतून या शाळेत ये- यायचं होतं, म्हणून मी नाश्ता सुद्धा नाही केला. अं, आई, अरे बापरे, कुठून आहात तुम्ही? धनंजय भागवत दादा हाय. कलप्पा दादा हो. Devil, you are showing your location showing.
ओके. चालता चालता लाईव्ह घेतलाय, टाइम कसा गेला हा मला समजलंच नाही मी कशी आली इथे रोडवर. धनंजय भागवत दादा, जेवण झाले का? नाही धनंजय दादा, काहीच नाही आज. कुठे जाताय बहीणजी? उस्ताद दादा काय करता? बाबासाहेब भोले, हाय बाबासाहेब दादा. नाही करणार, मला हिंदी येतं, मराठी थोडं वीक आहे. काही हरकत नाही, कशातही करा तुम्ही. इंग्लिशमध्ये करा, मराठीत करा, हिंदीत करा. हम्म, ताई टीचर आहे का? धनंजय भागवत दादा, नाही नाही आहे टीचर. टीचर नाही मी. बोला पटापट. ताई जय भीम, जय शिवराय. संतोष दादा, जय भीम, जय शिवराय. तानाजी, तानाजी दादा, तानाजी दादा, हाय तानाजी दादा. माझी जन्मभूमी मध्य प्रदेश, कर्मभूमी महाराष्ट्र. हो काय? डेविल, इस बार कौन बनेगा पीएम आपके हिसाब से? ये तो नहीं बोल सकती मैं. जास्त ठीक आहे, मी थोड्या वेळात भेटते तुम्ही. But you are brilliant. Okay okay ताई, अं, दादा मी भेटते थोड्या वेळात दादा तुम्हाला. अरे बापरे.